नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल कृषी संजीवनीमध्ये. तर आपण पाहणार आहोत रात्री उशिरापर्यंतची अपडेट झालेली संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेलं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती आहे तासगाव, आवक आलेले एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे चार हजार आठशे ऐंशी, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार साठ, सर्वसाधारण दर आहे चार हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उमरखेड, आवक आलेले पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आहे चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बार्शी टाकळी, आवक आलेले एकशे अडोतीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पालम, आवक आलेले एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे चार हजार आठशे एकावन्न, जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे एकावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम, आवक आलेले दोनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आहे चार हजार चारशे एक्क्याण्णव, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे वीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे सहा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती washim अनसिंग, आवक आलेले सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे वीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना, आवक आलेले दोन हजार चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे ताडकळस जात आहे नंबर वन क्वालिटी, आवक आलेले एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर असे होते सोयाबीनचे बाजारभाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.